नमस्कार मंडळी, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. काय मंडळी, तुम्हीसुद्धा कांदा पात आली की टोमॅटो कापता आणि नुसती भाजीच बनवून खाता का हो? अहो कस कधीतरी असा नवीन आणि चमचमीत झटपट होणारा पदार्थ बनवून बघा की, तोही अगदी घरगुती साहित्यात आणि झटपट तयार होणारा. मुलांचा डबा असो किंवा पाहुण्यांचा नाश्ता किंवा मिस्टरांचा डबा, फारच झटपट तयार होते, बनवूनच बघा तुम्ही. तर बघा, इथे घेतलेली आहे कांदा पात. ही दोन वाटी कांदा पात आहे, ची कापून घेतली आणि त्यानंतर स्वच्छ अशी मस्त पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर छान निथळून घ्यायची चाळणीमध्ये. बघा अशा प्रकारे निथळून घ्यायची. त्यामध्ये घालायची थोडीशी धुतलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कढीपत्ता. आता घ्यायचे सुके मसाले, त्यामध्ये दोन चमचे तीळ, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, तसेच घेतलेले आहे एक चमचा बडीशोप, थोडासा गरम मसाला, चवीपुरतं मीठ. इथे मी दोन चम्मच घेतलेला आहे, दीड चम्मच लाल तिखट घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे थोडीशी. त्यानंतर घेतलेला आहे दोन पीठ दोन कप कांदा पातसाठी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे ज्वारी बाजरीचं किंवा तांदूळ पीठसुद्धा घेऊ शकता जर तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर. तर बघा अशा प्रकारे गहू पीठ घ्यायचं आणि सुरुवातीला जे कांदा पातचं मॉइश्चर असतं ना त्यामध्येच मिक्स करून घ्यायचं. नंतर गरजेनुसार लागेल तेवढं पाणी घ्यायचं आणि हळूवार असं पीठ मळून घ्यायचं. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं नरम पीठ मळायचं किंवा चपातीच्या पिठासारखं मळलं ना तरी चालेल. तर बघा मंडळी, इथे आपण बनवत आहोत कांदा पातचे भाकर म्हणा किंवा थालीपीठ म्हणा किंवा धपाटे म्हणा. बघा इथे झटपट अशी आपलं पीठ मळून झालेलं आहे.
इथे घेतलेली आहे मी एक कॉटनची रुमाल घेतलेली आहे, ती भिजवून घ्यायची पाण्याने. त्यानंतर छोटासा गोळा घेतलेला आहे, भाकरीच्या एका भाकरीचं पीठ जेवढं असतं ना तेवढा गोळा घेतलेला आहे आणि मस्त असा थपथप करून पोळपाटावर थापून घेतला. त्यानंतर तवा गरम करायला ठेवला होता अलीकडे, पाण्याचे थेंब शिंपडून बघायचे, तवा छान गरम झालेला आहे. त्यावर असं रुमाल पालथं घालून घ्यायचं आणि आपलं थालीपीठ त्यावर टाकून घ्यायचं तव्यावर आणि बघा मिनिटभर शिजवून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं तेल लावायचं आणि पलटी करून घ्यायचं थालीपीठला. तुम्ही जुने व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहिती असेल मी नेहमी थालीपीठ डायरेक्ट तव्यावरच थापून घेते, पण चला म्हटलं आज वेगळ्या पद्धतीने थापून बघावं म्हणून मी रुमालाचा वापर केलेला आहे. यावर सुद्धा अगदी झटपट असे थालीपीठ तयार होतात बरं का, या पद्धतीने सुद्धा करून बघा. आणि बघा मस्त असे खरपूस आपले थालीपीठ तयार झालेले आहे, तेही अगदी घरगुती साहित्यांमध्ये. हे बघा मी व्यवस्थित दाखवलेलं आहे. आणि हा व्हिडिओ शूट करताना आहे ना, म्हणजेच थालीपीठ भाजण्याचा, मी अजिबात व्हिडिओ कुठेही कट किंवा स्किप केलेला नाही आहे. तर बघा थालीपीठ पलटी घातलं, त्यानंतर थोडंसं कडेने तेल सोडलेलं आहे आणि मिनिटभर झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ना ती लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे आणि मिनिटभर वाफवायचं. कुठेही स्किप केलेला नाही आहे बरं का व्हिडिओ. एक मिनिट झाल्यानंतर आहे ना मंडळी परात काढून घ्यायची आपल्या तव्यावरची. मंडळी यापूर्वीसुद्धा मी चॅनलवर कांदापातची इडली तसेच कांदापातचे धिरडे, कांदापातची चटणी अशा बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तुम्ही त्यासुद्धा बघा. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. तुमच्याकडे कांदापातला काय म्हणतात? आमच्याकडे तर चोप म्हणतात आणि ही बारीक असते जी कांदा लावतात ना सुरुवातीला लावणी करतात कांद्यांची, त्यावेळेस ते कट केली जाते, ती फेकण्यापेक्षा आमच्याकडे त्याचा असा वापर करतात. तुम्ही काय करता ते मला कमेंटमध्ये सांगा. बघा इथे एक मिनिट झालेला आहे. आता मी ताट काढून घेतलेलं आहे तव्यावरचं आणि बघा उलटण्याने आहे ना आधी कडा मोकळ्या करून घ्यायच्या, जर तुमचा धपाटा तव्याला चिपकला असेल तर. माझा चिपकलेला नव्हता त्यामुळे मी सहज पलटी करून घेतला आणि कडेने आणखी थोडंसं तेल सोडलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आणि मंडळी तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगू का, जर आपण झाकण ठेवून वाफवलं ना तर तेलसुद्धा कमी लागतं, म्हणजेच आपले धपाटे तेलकटसुद्धा होणार नाही. त्यामुळे ते तुम्ही कोणालाही देऊ शकता, म्हणजे अगदी ज्यांना कमी तेल खायचं खायला डॉक्टर सांगतात ना ते सुद्धा हे इझिली खाऊ शकतात, काहीच त्रास होणार नाही. शिवाय आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, ओवा वापरलेला आहे त्यामुळे पचायलासुद्धा सोपं आहे. तीळसुद्धा हिवाळ्यामध्ये आरोग्यासाठी चांगले असतात, त्यामुळे हे तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि हे बघा अशा प्रकारे पलटी घालायचं आहे. मी ही पद्धत पहिल्यांदाच वापरली, पण मला आवडली, छान वाटलं, म्हणजे खूप इझी होतं. त्या त्यानंतर बघा अशा प्रकारे धपाटे थापायचे आहेत. रुमाल म्हणजे आपण एक धपाटा टाकला की परत रुमाल आहे ना थोडंसं ओलं करून घ्यायचं पाण्याने आणि मग थोडासा गोळा घ्यायचा आणि असा थपथप करून थापून घ्यायचं. तुमच्याकडे कोणती पद्धत वापरतात थालीपीठ करताना ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा अशा प्रकारे आपले सगळे थालीपीठ तयार झालेले आहेत. आता आपण एक चटणी बनवूया. चला तर रेसिपी बघूया. इथे मी घेतलेले आहेत पाच ते सहा टमाटर, ते कट करून घेतले अर्धे, म्हणजे एका टमाटरचे दोन भाग केलेले आहेत. त्यांचं बी मी काढून घेतलेलं आहे, कारण माझ्या मिस्टरांना टोमॅटोचं बी आवडत नाही. त्यानंतर तिथे घेतलेले आहेत एक अख्खी लसणाची गाठ घेतलेली आहे, पाच ते सहा हिरवी मिरची घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तीन मिनिटे वाफवून घ्यायचं आहे याला मीडियम आंचेवर. आणि जे कांदा पात आपण घेतली होती ना त्याचे जे समोरचे असतात कांदे तेच मी इथे वापरलेले आहे. तुम्ही वाळलेला कांदा घेतला तरी चालेल, बारीक कट करून घ्यायचा. तीन मिनिटानंतर आहे ना मंडळी टोमॅटो पलटवून घ्यायचे आणि बघा अशी साल निघायला लागली की गॅस बंद करायचा. टोमॅटोचे सगळे साल काढून घ्यायचे आणि स्मॅशर असेल तर मॅश करून घ्यायचं. नंतर कढईमध्ये घेतलेलं आहे तेल, थोडंसंच तेल घेतलेलं आहे. जिरे मोहरी घालायची, चिरलेला कांदा घालायचा, व्यवस्थित फोडणी परतून घ्यायची. कांदा थोडासा गुलाबी झाला की इथे घालायचा आहे आपण जे स्मॅश केलं होतं ना मिश्रण, ते मिश्रण घालायचं आहे. थोडंसं आलं लसूण पेस्टसुद्धा घालायची, त्यामुळे चव छान लागते. नाही घातली तरी चालेल, कारण आपण लसणाच्या गळ्या ऑलरेडी घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी हळद घालायची. तसेच तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडंसं गूळ घालू शकता किंवा साखर घालू शकता. मला आंबट आवडतं त्यामुळे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. मस्त असं परतून घ्यायचं मंद आचेवर. ही चटणी फारच चविष्ट लागते, तव्यावर भाजल्यामुळे आणखीनच फार स्वादिष्ट लागते. तुम्ही सुद्धा बनवून बघा हा बेत झटपट असा. लास्टला घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मस्त असं परतून घेतलेलं आहे. बघा आपली चटणीसुद्धा रेडी आहे आणि थालीपीठसुद्धा तयार आहेत.
माझा आवाज जरा वेगळा येतोय कारण मला सर्दी खोकला झालेला आहे, तेवढं दुर्लक्ष करा. आणि बघा, आपला झटपट असा नाश्ता तयार झालेला आहे. चला गरमागरम सर्व करूया. तर इथे धपाटे घेतलेले आहेत, सोबतीला घेतला आहे चटणी, आंब्याचं लोणचं, बीट घेतलेलं आहे सलादमध्ये, लिंबाची फोड घेतलेली आहे. तुम्ही कांदासुद्धा घेऊ शकता. तसेच मेयोनीज घेतलं आहे हेलमाइन्सचं, ते पूर्णतः ऑप्शनल आहे, पण मेयोनीजसोबतसुद्धा चव अप्रतिम लागते बरं का. तुम्ही याऐवजी बटरसुद्धा घेऊ शकता, तूपसुद्धा घेऊ शकता आणि दही असेल तर उत्तमच. नमस्कार मंडळी, तुम्हाला ही कांदापातची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.